तिरंगा बाईक रॅलीस अभूतपूर्व प्रतिसाद, ॲडव्होकेट गायक पाटणी यांच्या आवाहनास प्रचंड प्रतिसाद. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कारंजा व Manora येथील तिरंगा बाईक रॅलीत नागरिकांनी भाजपा पदाधिकारी कार्या कार्यकर्त्यांनी फार मोठ्या संख्येने भाग घेत ॲडव्होकेट गायक पाटणी यांच्या आवाहनास प्रतिसाद देत सहभागी झालेत. हजारोंच्या संख्येने बाईक रॅलीत सहभाग घेतलेल्या नागरिकांनी त्यांच्या दुचाकीवर तिरंगा झेंडा लावला. दूर दूर सर्वत्र तिरंगा झेंडा आणि नागरिकांसह बाईक बाईकच बाईक दिसत होत्या. लोकांनी त्यांच्या घरावर झेंडे लावलेत. पाटणी यांच्या नियोजनातून संपूर्ण शहर तिरंगामय करण्याचे कार्य भाजपा पदाधिकारी यांनी केले. रस्त्यावरील दर्शनी स्थळी विद्युत पोल सह इतरत्र ठिकाणी तिरंगा झेंडा लावला. या तिरंगा बाईक रॅलीत कारंजा Manora तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन युवा नेते ॲडव्होकेट गायकजी पाटणी यांनी केले होते. या रॅलीचा शुभारंभ पोहरादेवी येथून करण्यात आला. Manora येथील रॅली पोहरादेवी, पंचाळा पंचाळा फाटा, हातना, माऊली, विठोली, Manora शहर, कुपटा, दापुरा, इंजुरी मार्गे कारंजा आणि कारंजा येथील रॅलीचा शुभारंभ ॲडव्होकेट गायक पाट राजेंद्र पाटणी यांचे जनसंपर्क कार्यालयापासून ते झाशी राणी चौक ते शिवाजी नगर, जयस्तंभ चौक, मेन रोड, महात्मा फुले चौक, हटोटीपुरा, विठ्ठल मंदिर, गुरु मंदिर, रामासावजी चौक ते झाशी राणी चौक असा करण्यात आला. झाशी राणी चौकातून पुढे ही रॅली Manora रोडवरील विद्यारंभ शाळेच्या परिसरात पोहोचली. येथे ॲडव्होकेट गायक पाटणी यांनी स्वर्गीय राजेंद्र पाटणी यांच्या स्मृतींना उजाळा देत स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या. पोहरादेवी येथून शुभारंभ झालेल्या भव्य तिरंगा रॅलीत रॅ रॅलीने Manora मार्गे मार्गक्रमण करत कारंजा येथे समारोप केला. या रॅलीला कारंजा Manora मतदारसंघातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला आणि उपस्थित दर्शविली. या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल कारंजा Manora मतदारसंघातील सर्व जनतेचे मनपूर्वक आभार त्यांनी यावेळी मानले. या तिरंगा बाईक रॅलीत भाजपा Manora तालुका अध्यक्ष ठाकूरसिंग चव्हाण, भाजपा कारंजा शहर अध्यक्ष ललित चांडक, Manora शहर अध्यक्ष राजेंद्र देशमुख आदीसह कारंजा Manora येथील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, भाजपा आघाडी, भाजपा मोर्चा, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा बाईक रॅलीच्या यशस्वीतेकरता मारो Manora भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यारंभ शाळेच्या परिसरात ॲडव्होकेट गायक पाटणी यांचे स्वीय सहाय्यक सुभाषभाऊ सुरसे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला, असे भाजपा तालुका प्रसिद्धी प्रमुख यांनी कळविले. Gajanan Panditkar, Washim twenty four news.